ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाडच्या अशोक हिंगमिरे यांची मनसेच्या शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी निवड. शिरोळ तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तालुका उपाध्यक्षपदी कनवाड येथील अशोक महादेव हिंगमिरे यांची नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्तीपत्रावर जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे व तालुका अध्यक्ष कुमार पुदाले यांच्या सह्या आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नूतन निवडी जाहीर करण्यात आल्या असून कनवाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक वर्षापासून सक्रिय असलेले कार्यकर्ते अशोक महादेव हिंगमिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षवाढीसाठी वंचित गरीब घटकांच्यासाठी कार्यरत राहून न्याय देण्याचा प्रयत्न करावा असे पक्षाकडून सांगण्यात आलं आहे. हिंगमिरे हे कनवाडसह शिरोळ तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच कोरोना व महापूर काळात मदतीला सामान्य नागरिकांच्यासाठी धावून आले होते. आक्रमक तसेच सक्रिय कार्यकर्ते म्हणून त्यांची शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीने कनवाडसह शिरोळ तालुक्यातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.